सागर सिमेंट व एम के फाउंडेशनच्या वतीने 1 लाख वह्या वाटपाचा शुभारंभ. सागर सिमेंट व एम के फाउंडेशनच्या वतीने जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिकणाऱ्या गरीब गरजू विद्यार्थ्यासाठी 1 लाख वह्यांचा वाटप शुभारंभ करण्यात आला. 2025-26 शैक्षणिक वर्षाकरिता 1 लाख वह्या वाटपाचा कार्यक्रम शुभारंभ सागर सिमेंट कार्यालय, विजापूर रोड, सोलापूर येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत प्रातिनिधिक स्वरूपात वह्या वाटप शुभारंभ दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. गरीब होतकरू विद्यार्थ्यांच्या आर्थिक परिस्थितीची जाणीव ठेवून आपण दरवर्षी वह्या वाटपाचे आयोजन करीत असून वह्या वाटपाचे हे कार्य काही विशिष्ट काळासाठी चालू केलेले नसून हे कार्य माझ्या हातून अखंड चालू ठेवण्याचा प्रयत्न करेन व विद्यार्थ्यांचा भविष्य घडविण्याच्या कार्यात माझा खारीचा वाटा कायमचा असेल, असे मत सागर सिमेंट महाराष्ट्र मुख्य व्यवस्थापक तथा एम के फाउंडेशनचे संस्थापक महादेव कोगनेरे यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमप्रसंगी सागर सिमेंटचे सेल्स प्रमोटर आनंद लोणावत, सागर सिमेंटचे डीलर सोमनाथ हसाळे, शिवलाल हरळेकर, रमेश साबुनगर, प्रकाश करपे, मल्लेशी मंदोली, रमेश कलशेट्टी, एस के बिराजदार प्रशालेचे मुख्याध्यापक गुरुनाथ वांगीकर, मोतीबाने सर, काशीनाथ भतमुंडकी, दक्षिण पत्रकार संघटनेचे अध्यक्ष पंचाक्षरी स्वामी, सोलापूर जिल्हा समाजसेवा मंडळाचे संचालक नागेश बिराजदार, मल्लिकार्जुन धारसंगे, कल्लप्पा हंगरगी, राजकुमार दिंडुरे, बसवराज बाके, सुरेश ढवळे, प्रकाश राचेट्टी, अशोक बगले, आप्पाशी हंसनाळ तसेच सागर सिमेंटचे अधिकारी, विविध शाळेचे विद्यार्थी, शिक्षक तसेच एम के फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाबूगौडा बिराजदार सर यांनी केले, तर आभार शिवाजी राठोड यांनी मानले.